नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता आपण इथं आलेलो आहेत रेल्वे भुयारी मार्ग या ठिकाणी. इथलीच बातमी आपण मागे टाकलं होतो 7 ते 8 दिवसापूर्वी की या ठिकाणी फार मोठे खड्डे होते आणि तुम्ही या ठिकाणी बघितलेलेच होते. पण आता 7 ते 8 दिवसानंतर नगरपालिकेला जाग आलेली आहे आणि मीच बातमीनी अनेक पत्रकारांनी बातम्या इथं टाकलेल्या होत्या आणि त्यानंतर काम केल्यानंतर सुद्धा त्यांचं कौतुक केलं पाहिजे म्हणून या ठिकाणी आपण तुम्हाला काम दाखवण्यासाठी इथं आलेलो आहोत. या ठिकाणी तुम्ही इथं काम बघू शकता. तुम्हाला हाच खड्डा मी दाखवला होता, या ठिकाणचा तुम्हाला मी खड्डा दाखवला होता. या ठिकाणी हा खड्डा इथं बुजवला गेलेला आहे, सिमेंट टाकून त्यांनी काम पूर्ण काम केलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही आता इथं पुढे पुढे बघू शकता. या ठिकाणी हे पहा, इथं सुद्धा हा फार मोठा खड्डा होता. या ठिकाणी अजून काम ओललं आहे. त्या या ठिकाणी सिमेंट आणि वाळू खडी म्हणजे मजबूत त्यांनी या ठिकाणी काम केलेलं आहे. आणि आपण तर या ठिकाणी मोठा खड्डा दाखवलेलाच होता, पण त्या दिवशी त्यांनी चांगलं काम केलेलं आहे, ते सुद्धा त्यांचं कौतुक केलं पाहिजे म्हणून मी नगरपालिकेचं अभिनंदन करतो. आणि उशिरा का होईना 7-8 दिवसानंतर त्यांना जाग आली आणि त्यांनी या ठिकाणी चांगलं काम केलेलं आहे. तर मंगेश देवरे यांचं मी कौतुक करतो. आणि अशाच पद्धतीनं ही जी बातमी आहे जनता बघते, पत्रकार बघतात, सगळेच बघत बघत असतात आणि त्यामुळे हे काम चांगलं झालेलं आहे. पुनश्च मी त्या नगर परिषदेचं, नगरपालिकेचं मी अभिनंदन करतो. धन्यवाद.